मुंबईतल्या परळ आणि प्रभादेवीला जोडणारा एल्फिन्स्टन पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. आज रात्री 9 वाजल्यापासून हा पूल पूर्णपणे बंद केला जाईल. एल्फिन्स्टन पूल मार्गे जाणारी वाहतूक आता तात्पुरत्या स्वरूपात बंद करून इतर मार्गांना वळवण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या सायन रेल्वे स्थानकावरील ब्रिटिशकालीन उड्डाणपुलाचं नुकतंच पाडकाम सुरू झालंय. या पुलाचं काम पूर्ण होऊन प्रत्यक्षात पूल खुला होण्यास मुंबईकरांना आणखी वर्षभर प्रतीक्षा करावी लागणार आहे. हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी 31 मे 2026 उद्दिष्ट ठरवण्यात आलंय. ठाण्यातल्या घोडबंदर मार्गाच्या गायमुख रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतल्यामुळे घोडबंदर मार्गाच्या वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. 26 ते 29 एप्रिल दरम्यान या मार्गाची वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात येणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची महापालिका आयुक्तांनी पाहणी केली. घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेली सर्व कामं 20 मे पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. चालू वर्षाच्या पहिल्या 3 महिन्यात देशातील मुंबईसह प्रमुख 7 शहरांमध्ये गृहविक्रीत 12% घट नोंदवण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्राचा अभ्यास करणाऱ्या JLL कंपनीनं केलेल्या सर्वेक्षणातून ही माहिती पुढे आली आहे. 65,246 घरांच्या विक्रीची 3 महिन्यामध्ये नोंद झाली आहे. पुणे मनपाकडून पाणी साठवणाऱ्या 201 ठिकाणी कामं सुरू करण्यात आली आहेत. पावसाळ्यामध्ये या सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे या ठिकाणी पाणी साठू नये यासाठी महानगरपालिकेकडून उपाययोजना करण्यात येत आहेत. 12 वर्षाखालील प्रवाशाला ई-बाईक टॅक्सीनं प्रवास करता येणार नाही, तर प्रत्येक ट्रीपमध्ये जास्तीत जास्त 15 किलोमीटरपर्यंतचाच प्रवास करता येणार आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाकडून याबाबतच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. मुंबई महापालिकेनं मालमत्ता कराचा दंड हा 1% करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला पाठवला आहे. वेळेत मालमत्ता कर न भरल्यास 2% दंडाची आकारणी केली जाते. मात्र हा कर जास्त असल्यानं थकबाकी वाढत असल्याच्या तक्रारी महापालिकेकडे येत होत्या, त्यामुळे हा दंड कमी करण्याची मागणी करण्यात आली आहे. ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. ब्रह्मपुरीत तापमान 45.9 अंशांवर पोहोचले. सलग दुसऱ्या दिवशी ब्रह्मपुरीत सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात अनेक भागात तापमानाचा पारा हा 40 अंशांवर गेलाय आणि आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. सध्या संभाजीनगरचं तापमानही अधिक आहे. पुणे महापालिकेकडून फॉग कॅनन मशीनद्वारे पाण्याचा शिडकाव करण्यात येतोय. वाढत्या तापमानामुळे मुख्य रस्ते आणि वर्दळीच्या ठिकाणी गारवा निर्माण करण्यासाठी मशीनद्वारे पाण्याचा शिडकाव करतायत, तर त्यामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
ऐन उन्हाळ्यात धारावीतला पाणी प्रश्न आता ऐरणीवर आलाय. धारावीत दूषित आणि अनियमित पाणी पुरवठा होतोय. टँकर चालकांकडून नागरिकांची फसवणूक होत असल्यामुळे पाण्यासाठी नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. जळगावच्या चौगाव गावातलं पाणी पिण्यायोग्य असल्याचं निष्पन्न झालंय. गावातल्या अनेकांना किडनीचे विकार होत होते, त्यामुळे जिल्हा परिषदेकडून पाण्याच्या नमुन्यांची तपासणी करण्यात आली. राज्यातल्या अनेक भागात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बीड, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज वर्तवलाय. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये शनिवार ते सोमवारी पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोल्हापूरमध्ये पहाटेपासून जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला, त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. शहरासोबतच ग्रामीण भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल आज जाहीर होणार आहे. अधिकृत वेबसाईटवर हा निकाल पाहता येणार आहे. पाचवीच्या 5,46,874 विद्यार्थ्यांनी आणि आठवीच्या 3,65,855 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. गोंदियातील 1038 जिल्हा परिषदेच्या शाळा या डिजिटल झाल्यात. मात्र यापैकी 228 शाळांमधील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलाय. 175 शाळांनी वीज बिल न भरल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित केलाय. 53 शाळांमध्ये वीज कनेक्शनच नाहीये. पहलगामधल्या हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये सर्च ऑपरेशन आता सुरू आहे. किश्तवाडमध्ये सैन्याचं सर्च ऑपरेशन सुरू झालंय. किश्तवाडच्या जंगलामध्ये दहशतवादी लपल्याचा संशय आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशाच्या सीमा सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. पालघर जिल्ह्यालगतचा समुद्र भाग देखील असुरक्षित असल्याचं पुन्हा उघड झालंय. खरेदी करण्यात आलेले स्पीडबोट धुळखात पडल्या तर एकाच बोटीवर 110 किलोमीटरच्या सागरी सुरक्षिततेचा भार असल्याचं पाहायला मिळालं. काश्मीरमध्ये अडकलेल्या 657 पर्यटकांना पुणे जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षानं संपर्क साधला. 2 ते 3 दिवसामध्ये प्रवाशांना पुण्यात आणलं जाणार आहे आणि सर्व प्रवाशांना टप्प्याटप्प्यानं आणण्याचं काम सध्या सुरू आहे. येवला शहरात आज हिंदुत्ववादी संघटनांकडून बंदची हाक देण्यात आली. पहलगामधल्या दहशतवादी हल्ला आणि येवला शहरातल्या गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ बंद पाळला जाणार आहे. शहरामध्ये निषेध मोर्चा देखील काढला जाणार आहे. येवल्यात मुस्लिम समाजाकडून पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं शहर पोलिसांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीची आज बैठक पार पडणारे 1379 कोटी रुपयांच्या कामाचा आराखडा मांडण्यात येईल आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडेल.
वसई विरारमधल्या 2015 साली नंतरच्या अनधिकृत झोपड्यांना संरक्षण देऊ नका अशा कानपिचक्या पालकमंत्री गणेश नाईक यांनी आमदार राजन नाईक यांना दिल्या. राज्य सरकारनं 2015 साली पूर्वीच्या झोपड्यांना मान्यता दिली, त्यामुळे त्यानंतरच्या अनधिकृत बांधकामांसाठी आग्रही राहू नका असं म्हणत गणेश नाईक यांनी राजन नाईक यांना टोला लगावला. यवतमाळमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष नाना गाडबैले यांची घर वापसी झाली. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी BRS मध्ये प्रवेश केला होता. त्यांच्यासोबत इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. नाशिकच्या येवल्यातल्या खामगाव ग्रामपंचायतीमध्ये एकाच कुटुंबातले सरपंच आणि उपसरपंच आहेत आणि या गावामध्ये ग्रामपंचायतीत कदम कुटुंबातील विजयश्री कदम यांना सरपंचपदी तर आता अर्चना कदम यांची उपसरपंचपदी निवड झाली. त्यामुळे एकाच कुटुंबात सरपंच आणि उपसरपंच पदाची लॉटरी लागली.
माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा किया जाना है और इस पुरस्कार की प्रथम श्रेणी है विशेष श्रेणी पुरस्कार, क्लाइमेट एक्शन विशेष पंचायत पुरस्कार।
गोंदिया जिल्ह्याच्या डव्हा ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांना सन्मानित करण्यात आले. बिहारमध्ये पंचायती राज मंत्रालयाकडून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये हिंदू समाजाकडून पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्यांना यावेळी सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान विरोधात यावेळी घोषणाबाजीही केली. हिंगोलीमध्ये जैन बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये जैन मंदिर पाडणाऱ्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. मंदिराची पुनर्बांधणी करण्याची यावेळी मागणी करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यातल्या महावितरणच्या मुल्ला उपकेंद्रावर शेतकऱ्यांनी मशाल आंदोलन केलं. मागच्या 2 महिन्यांपासून शेतकऱ्यांना विजेच्या भारनियमनाचा फटका बसतोय आणि ऐन उन्हाळ्यामध्ये विजेचा लपंडाव सुरू असल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. यवतमाळच्या दारव्हा इथल्या तालुका कृषी अधिकारी राजाराम शिंदे यांच्या विरोधात कृषी सहाय्यकांचा धरणा आंदोलन सुरूच आहे. गेल्या 3 दिवसांपासून जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. अनुदान रकमेतून हा अधिकारी 32% लाचेची मागणी करत असल्याचा आरोप कृषी सहाय्यकांनी केला आहे. गिधाडांच्या संवर्धनासाठी सरकारनं मोठं पाऊल उचललंय. हरियाणातून महाराष्ट्रात 34 गिधाडं दाखल होणार आहेत. 3 व्याघ्र प्रकल्पांमधल्या केंद्रांमध्ये संवर्धन केलं जाणार आहे. 20 लांब बेल्ट गिधाडं आणि 14 पांढरी गिधाडं यांचा समावेश आहे. चंद्रपूरमध्ये वाढत्या तापमानाचा पर्यटकांना मोठा फटका बसलाय. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वेळेत बदल करण्यात आलाय. दुपारच्या सत्रातल्या सफारीच्या वेळेमध्ये बदल करण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. दुपारी 3 ते 7 या वेळेमध्ये सफारी करता येणार आहे.
भंडाऱ्यातल्या पिंपळगाव निपाणीमध्ये तंबाखू विक्री प्रकरणात कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 32,000ची सुगंधित तंबाखू जप्त केली. अन्न व औषध सुरक्षा पथकानं ही कारवाई केली आणि या प्रकरणामध्ये एका आरोपीवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. मुंबई विमानतळावर 20 कोटींचा गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणामध्ये सीमा शुल्क विभागानं 5 जणांना अटक केली. या आरोपींमध्ये 3 पुरुष, 2 महिलांचा समावेश आहे. नाशिक विभागात लाचखोरी करताना रंगे हात सापडलेल्या कर्मचाऱ्यांची नोकरी टिकू नये आणि 19 कर्मचाऱ्यांना सापळा रचून लाच घेताना अटक केली. मात्र अजूनही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली नाही. या लाचखोर कर्मचाऱ्यांवर कोण मेहरबान आहे असा सवाल उपस्थित केला जात आहे. न्यायमूर्तींच्या आदेशावर आक्षेपार्ह टिप्पणी करणं नवी मुंबईतल्या एका महिलेला चांगलंच भोवलंय. या महिलेनं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध आक्षेपार्ह आणि अपमानास्पद टिप्पणी करणारं पत्र प्रसारित केलं होतं आणि या प्रकरणात संबंधित महिलेला 2000 रुपयांचा दंड आणि एका आठवड्याचा साधा तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. भिवंडीमध्ये महापालिकेनं अतिक्रमणाविरोधात कारवाई सुरू केली आहे. शहरातल्या रस्त्यालगतच्या फुटपाथवरील हातगाड्या, दुकानं अशी अतिक्रमणं काढायला सुरुवात केली आहे. यापुढेही अशी कारवाई सुरूच राहणार असल्याचं पालिकेनं सांगितलं. महसूल अधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीशिवाय मुख्यालयात सोडल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. अधिकाऱ्यांचं निलंबन करत त्यांच्यावर अन्य शिस्तभंगाची कारवाई करणार आहेत आणि महसूल विभागानं याबाबतचे आदेश दिले आहेत. भंडाऱ्यातल्या कोथुर्डा मंडावीमध्ये वाळू माफिया बिनधास्तपणे नदीपात्रामध्ये ट्रॅक्टर घालून वाळू उपसा करतात. महसूल प्रशासनाच्या वतीनं ठिकठिकाणी चौक्या लागलेल्या आहेत आणि ही वाळू चोरी सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. जळगावमध्ये मित्राचा वाढदिवस साजरा करायला गेलेल्या एका तरुणावर काही जणांनी गोळीबार केला. गोळीबारामध्ये कमरेला गोळी लागल्यानं तरुणावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती आहे. आरोपींचा पोलीस शोध घेतात. भंडाऱ्यामध्ये एका 7 वर्षाच्या चिमुकलीवर एका इसमानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात आरोपीला अटक केली आहे. चिमुकली घरी एकटी असताना या इसमानं चिमोडीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. एका फार्मा कंपनीमध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्याची 1.25 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली. संचालकांचे आदेश समजून संबंधित अधिकाऱ्यानं सायबर भामट्याला 1.25 कोटी रुपये पाठवले. या प्रकरणात सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पंढरपूरच्या गोपाळपूरमधल्या शेतमजुराच्या 8 वर्षाच्या मुलाला पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्ये शोधून काढलं. या शेतमजुरांना आपल्या मुलांना पाणी आणण्यासाठी पाठवलं होतं. यावेळी फक्त त्यांची मुलगीच परत आली, मात्र मुलगा परत आला नाही आणि पोलिसांनी आता त्याचा शोध घेतल्यानंतर हा मुलगा नदीकाठी झोपलेला आढळून आला.
कोपरखैरण्यामध्ये उद्यानात चालायला जाणाऱ्या महिलांकडे पाहून अश्लील चाळे करणाऱ्या व्यक्तीला एका महिलेनं अद्दल घडवली. या महिलेनं आरोपीचा अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ काढला आणि महिलांकडे बघून तो सर्वांसमोर अश्लील चाळे करायचा. तो व्हिडिओ दाखवून त्यांनी पोलिसांना उद्यानामध्ये बोलावलं आणि पोलिसांनी तात्काळ या आरोपीला ताब्यात घेतलं. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर हायड्रोपॉनिक गांजाची तस्करी करणाऱ्या 5 जणांना अटक केली. या गांजाची किंमत 30 कोटी रुपये असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. आरोपींविरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकमध्ये भरधाव कार चालकानं बाईकवर असलेल्या तरुणांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. शहरातल्या त्र्यंबक रोडवरील धक्कादायक घटना आहे. कार चालकानं 2 वेळेला धडक देत तिसऱ्यांदा गाडी थेट अंगावर घातली. या घटनेमध्ये 2 तरुण गंभीर जखमी झाले. ही घटना हेल्म या कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेली आहे. तर पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. नाशिकमध्ये पोलिसांनी समीर उर्फ छोटा पठाणचा जुगार अड्डा उद्ध्वस्त केला. पाथर्डी भागामध्ये सराईत गुन्हेगार छोटा पठाण मागच्या काही महिन्यांपासून जुगाराचा अड्डा चालवत होता. अखेर पोलिसांनी अड्ड्यावर छापा टाकला. 70 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जुगार खेळण्यासाठी आलेल्या जुगारी लोकांच्या 15 दुचाकी, 5 मोटारी, 1 रिक्षा, मोबाईल, जुगार साहित्य जप्त करण्यात आलं.
दिगंबर जैन मंदिर पाडणाऱ्या
जळगावच्या बाभळेगाव फाट्याजवळ बस आणि टँकरचा अपघात झाला. भरधाव वेगात असणाऱ्या बस आणि टँकरची समोरासमोर धडक झाली. अपघातात 9 जण जखमी झाले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वाशिममधल्या वांगीमध्ये शेतातल्या गोठ्याला भीषण आग लागली. आगीमध्ये शेती उपयोगी साहित्य, गुरांसाठी ठेवलेला चारा, इतर साहित्य जळून खाक झालं. या घटनेमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. लखनौच्या हजरतगंज मेट्रो स्टेशन परिसरातल्या एका इमारतीला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. सुदैवानं आगीमध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी पहलगाम हल्ल्याचा निषेध केला. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनानं दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली. जम्मू काश्मीरमध्ये कॉलेज विद्यार्थिनींनी पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढला. अनंतनाग भागात सरकारी डिग्री कॉलेजमध्ये शेकडो विद्यार्थिनी आणि शिक्षक या निषेध आंदोलनात सामील झाले. दहशतवादी हल्ल्यामध्ये माणुसकी गेली अशी संतप्त प्रतिक्रिया मुस्लिम विद्यार्थिनींनी दिली. परभणीमध्ये पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. संतप्त नागरिकांनी पाकिस्तान विरोधात घोषणा दिल्या. दहशतवाद्यांना धडा शिकवा अशी मागणी आंदोलकांनी केली.
पहलगाम हल्ल्याचा नंदुरबार जिल्ह्यामध्ये तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा झेंडा जाळला. केंद्र सरकारनं पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ गोंदियामध्ये काँग्रेस पक्षाकडून रॅली काढण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. हल्ल्यातल्या मृतांना नागरिकांनी श्रद्धांजली वाहिली.
अच्छा, नरेंद्र मोदी, एक बात आपको समझना पड़ेगा.
Zee 24.